Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. अपमानाच्या परिस्थितीतही मनात शांती कशी टिकून राहील? जगात आपण पाहतो की जेव्हा एखाद्या माणसाचा मान सन्मान होतो तेव्हा त्याला फार आनंद होतो, खुशी होते आणि जेव्हा एखादी व्यक्ती त्याचा अपमान करते तेव्हा त्याला फार दुःख व अशांतीचा अनुभव होतो. अशा प्रकारे सामान्य माणसाचे जीवन हे स्वाधीन नसते, ते परिस्थितीवर अवलंबून असते. एखादी मान सन्मानाची परिस्थिती आली तर तो घटकाभर खुश होतो आणि जर एखादा त्याच्याशी अनुचितपणे वागला तर तो दीर्घकाळ अशांती अनुभवतो. पण योग्याच्या बाबतीत तर हे प्रसिद्ध आहे की तो मान व अपमान दोन्ही परिस्थितीत समानरित्या खुश राहतो. म्हणून प्रश्न उद्भवतो की जो माणूस योगाद्वारे ईश्वरी आनंदातच रमत राहू इच्छितो आणि पराधीन अर्थात सांसारिक परिस्थितीच्या अधीन होऊन राहणे इच्छित नाही, त्याला मान व अपमानाच्या परिस्थितीत कोणती युक्ती अंमलात आणावयास हवी? व्यर्थ गोष्टींच्या अर्थाचे चिंतन करणे. एक परिस्थिती अशी असते ज्यात वास्तविक आपला काहीच दोष नसतो, पण दुसरा कोणी कटुभाषी व अधीर माणूस एखाद्या गैरसमजुतीमुळे इतर काही लोकांच्या उपस्थितीत आपल्याविरुद्ध अयोग्य व अनुचित शब्द उच्चारतो. उदाहरणार्थ समजा एखादी व्यक्ती एखाद्या माणसास इतर काही लोकांच्या देखत म्हणते की, तू मूर्ख आहेस, अगदी बेकार आहेस, तुझ्या टाळक्यात अक्कलच नाही, काय सांगू, तू शुद्ध गाढव आहेस, अगदी आंधळा होऊन काम करतोस, खरोखरच तू उल्लू आहेस. जरी दोष अन्य एखाद्या व्यक्तीचा असला तरी गैरसमजुतीमुळे त्या माणसाचा अपमान करण्याच्या हेतूने तो त्याच्यावर वरील कठोर शब्दांनी वार करत असतो. आता ज्ञानाच्या दृष्टीने पाहिले तर अशा परिस्थितीत अशांत होण्याचे काहीच कारण नाही, कारण वास्तविक त्या माणसाने कोणतीही चूक केलीच नाही. उलट ती व्यक्ती गैरसमजुतीमुळे व्यर्थ बोलत आहे. तेव्हा व्यर्थ गोष्टींच्या अर्थाचे चिंतन का करावे? उलट त्यावेळी त्या माणसाने हा विचार करावयास हवा की ती व्यक्ती व्यर्थ बोलत आहे, कारण त्यात माझा काहीच दोष नाही, तेव्हा तिच्या व्यर्थ गोष्टींच्या अर्थाची मी चिंताच का करावी? बेपर्वाह बादशहाप्रमाणे वागणे आणि निश्चयरूपी सिंहासनावर अढळ राहणे. दुसरी गोष्ट म्हणजे कोणी म्हटले म्हणून कोणीही माणूस गाढव वा उल्लू थोडाच बनतो. म्हणून जर एखाद्याने असे व्यर्थ शब्द ऐकविले तर माणसाने पर्वा न करता निःसंकल्प राहावयास हवे.
त्याने आपल्या निश्चयरूपी सिंहासनावर अढळ राहावे. आपली निष्ठा सोडू नये. आज माणूस ही चूक करतो की तो स्वतःला बादशहा तर मानतो, पण बेपर्वाह बादशहा म्हणजे निश्चिंत व अनासक्त बनत नाही. म्हणून तो आपल्या निश्चयापासून ढळून दुसऱ्याच्या शब्दजाळात फसतो. म्हणून त्याला अशांतीचा अनुभव होतो. तो लगेच निश्चयाने सिंहासन सोडून खाली उतरतो. अन्यथा जेव्हा एखादी व्यक्ती त्याला उल्लू म्हणते तेव्हा त्याला दुःखी होण्याऐवजी त्या व्यक्तीचे हसू यावयास हवे, कारण ती बिचारी अज्ञानामुळे चुकीचे नाव देते. उलट माणूस उल्लू नव्हे तर अल्लाचा बच्चा आहे. पण जेव्हा आपण स्वतःच स्वतःवर संशय घेऊन बसतो तेव्हा दुःखी होतो. म्हणून ही म्हण आहे, अहम को जो तू भुला तो लगा माया का गोला. म्हणजेच स्वतःला जेव्हा तू विसरलास तेव्हा मायेचा गोळा लागला. स्वमान अथवा सन्मानात राहणे. वरील कथनाने स्पष्ट होते की जेव्हा माणूस अशा प्रकारे आत्म्याला मान देतो आणि सत्य परमात्म्याला मानतो तेव्हा त्याला अपमानाची कसलीच पर्वा वाटत नाही. म्हणून माणसाने प्रथम स्वतः आपल्याला या शब्दांनी स्वमान किंवा सन्मान द्यावयास हवा की मी त्रिलोकीनाथ, पतित पावन, ज्ञानसागर, शांतिसागर, आनंदसागर व प्रेमसागर अशा परमपिता परमात्म्याचे शुद्ध, शांत, अमर व अविनाशी संतान आहे. जेव्हा माणूस अशा प्रकारे स्वमानात स्थित राहील तर त्याला अपमानाचा काटा बोचणार नाही. तेव्हा लक्षात ठेवा की आपण दुसऱ्याचे अपशब्द मानतो तेव्हा अपमान अनुभवितो. आता येथे कोणी म्हणू शकतो की जेव्हा अन्य एखादी व्यक्ती आमच्याविरुद्ध निरादर सूचक शब्द उच्चारते तेव्हा आम्हास अपमानाचा जो अनुभव होतो तो आमच्या निश्चयापायी होतो, संशयामुळे नव्हे. उदाहरणार्थ जेव्हा एखादी व्यक्ती इतरांसमक्ष आम्हास म्हणते की तू गाढव आहेस, तेव्हा आम्हास हा संशय कधीच नसतो की मी मनुष्य नाही, उलट मी गाढव आहे. मनुष्य आहे याची आम्हाला पूर्ण खात्री असते आणि याचमुळे आम्हास राग येतो की त्या व्यक्तीने आम्हास गाढव का म्हटले व याच क्रोध वा चिंतनापायी आम्हास दुःखाचा अनुभव होतो. आता या गोष्टीवर विचार केल्यावर आपण पाहाल की जरी आपणास आपण मनुष्य आहोत, गाढव नव्हे याची खात्री असते, पण त्या व्यक्तीच्या अपशब्दांनी आपले काहीच बिघडणार नाही याचीही आपणास खात्री असावयास हवी. आपण जर सत्यावर अढळ आहोत तेव्हा आज ना उद्या सत्याचा विजय होईल आणि सत्य काय ते प्रत्यक्ष होईलच. आपणास ही सुद्धा खात्री असावयास हवी की आपण ज्योतिर्बिंदू मनुष्य आत्मा आहोत आणि आपणास गाढव म्हणणारा माणूस स्वतःच विसरलेला एक भाऊ आहे ज्याचे दुर्वर्तन सर्व उपस्थित लोक पाहत आहेत. सर्व उपस्थित लोक कदाचित आपल्याला गाढवच मानतील असे आपण का मानतो? आपण असा विचार करणे म्हणजेच स्वतःवर संशय घेणे तसेच दिव्य गुणांच्या सिंहासनावरून खाली उतरणे होय. जेव्हा कुणी अपमानकारक शब्द उच्चारतो त्यावेळेस आपण ज्योतिर्बिंदू मनुष्य आत्मा आहोत हा निश्चय जर आपल्याला असेल तर गाढव म्हणणाऱ्या त्या व्यक्तीचे आपल्याला हसू येईल आणि त्या व्यक्तीद्वारे मायाच बोलत आहे असे आपल्याला अनुभवायस येईल. आपणास असे जाणवले की ही व्यक्ती पराधीन आहे, क्षुब्ध आहे, बेचैन आहे म्हणून ती असे बोलत आहे. तिच्या मनाला आग लागलेली आहे म्हणून तिच्या मुखातून अग्निकिरण बाहेर पडत आहेत. पण मी तर शुद्ध व शांत आत्मा आहे. ज्ञानामृताची मी घागर आहे. माझ्यावर त्याचा काय प्रभाव? ती व्यक्ती अज्ञानी आहे. मी ज्योतिर्बिंदू आत्मा असल्याचे ती जाणत नाही म्हणून अज्ञान निद्रेच्या अवस्थेत बडबडत ती मला गाढव म्हणत आहे. मला तर आपल्या स्वमानात राहावयास हवे. अशा प्रकारच्या स्वमानात अथवा सन्मानात स्थित राहणाऱ्या माणसाला अपमानाचे दुःख होणार नाही. जेव्हा आपण बहिर्मुखी होऊन दुसऱ्यांचे अपशब्द स्वीकारतो तेव्हा अपमान जाणवतो, पण जेव्हा आपण अंतर्मुखी होऊन ज्योतिर्बिंदू स्वरूपात स्थित होतो तेव्हा स्वमान वा सन्मान होतो. हा निश्चित नियम आहे. आपली अब्रू आपल्या हाती वा दुसऱ्याच्या हाती? माणसाची आपली स्वतःची अब्रू आपल्या स्वतःच्या हाती आहे ही म्हण प्रसिद्ध आहे. कारण वास्तविक इतरांच्या अपशब्दांनी किंवा अनुचित वर्तनाने माणसाचा अपमान होत नाही. उलट माणूस जेव्हा स्वतः आपला मान गमावून आपल्या चेहऱ्यावर औदासिन्य आणतो व स्वतःला काहीबाही बडबडू लागतो आणि अंतर्मुखीऐवजी बहिर्मुखी होतो तेव्हा तो आपली अब्रू आपण स्वतःच घालवून बसतो. त्यावेळी लोक समजतात की हाही क्षुद्र माणूस आहे, याच्यातही सहनशीलता, धैर्य व महानता नाही, हासुद्धा गंभीरचित्त व मधुरभाषी नाही, उलट तितकाच असभ्य, असमर्थ, अज्ञानी व अपराकारी आहे. आपले वर्तन पाहून इतरांनाही आपल्याला असे मानणे हाच खरा अपमान होय. म्हणून असे म्हणणे चुकीचे आहे की त्या माणसाने सर्वासमक्ष मला मान खाली घालावयास लावली. कारण तो माणूस जेव्हा अनुचित वर्तन करतो तेव्हासुद्धा आपण अविचल राहू तर इतरांच्या दृष्टीने त्याचीच मान खाली होते. आपला सन्मान तर सुरक्षित राहतो. पण जेव्हा आपणच दूषित होऊन त्याच्याप्रमाणे दूषित वर्तन करू लागतो, अर्थात जेव्हा आपण आपला पवित्रतेचा व महानतेचा मुकुट अथवा शांतीची टोपी स्वतःच काढतो तेव्हा आपली मान खाली झुकते, म्हणजे आपण आपली अब्रूची टोपी खाली उतरवून ठेवतो. म्हणून आपण लोकांचा किती विचार करायचा किती नाही हे आपल्यावर स्वतःवर अवलंबून आहे. म्हणून कोणी आपल्याला मूर्ख, गाढव असे काही अपशब्द वापरल्यावर आपण काही तसे होत नाही. तिथे त्या समोरच्या व्यक्तीचे संस्कार दिसतात. आपण आपल्या आपल्या स्वमानात राहिलं पाहिजे.
तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या या चॅनलला स्वामी समर्थ गाथा याला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटने आणि लाईकने मला अजून नवीन उमेद मिळते आणि अजून माझा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. मी अशाच नवीन नवीन छान छान टॉपिक घेऊन मी तुमच्याशी शेअर करेल. तसेच आपल्या या चॅनलवर मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे देखील व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. व्हिडिओ बघितल्यास धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.